महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, कामगार कल्याण केंद्र, पोळा चौक, अकोला येथे 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल मालगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला महानगर अध्यक्ष, ओबीसी विभाग हे होते. तर प्रमुख पाहुणे गोपाल मांडेकर, गजानन मालगे तसेच नंदलालजी राठोड, उप आयुक्त मुंबई, सौ वैशाली नवघरे, कामगार कल्याण अधिकारी ह्या होत्या. यावेळी अनिल मालगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी व शिवाजी महाराज यांचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी अनिल मालगे यांचे स्वागत कामगार कल्याण अधिकारी यांनी केले. यावेळी अनिल मालगे यांच्या हस्ते लहान मुलांना मिठाईचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन अजय पोरे, केंद्र प्रमुख, किरण भोंगे, केंद्र महिला कल्याण सहाय्यक, सुभाष लहाने, केंद्र सेवक, सुनील रेटे, ग्रंथपाल, मीना यादव आया यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल मालगे व मान्यवरांची भाषणे झाली, अशी माहिती केंद्र प्रमुख अजय पोरे यांनी दिली.